हॅलो गाईज, तर welcome back to Prem Karale vlogs या यूट्यूब चॅनलवर. सॉरी, <laughs> स्वागत आहे तुमचं Prem Karale vlogs या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे सहावी माल. आज प्लॅनिंग तर केलंबा देवीला जायचे. बघू ओमे ओमे काय बोलतोय, सगळी पोरं घेऊन जाऊ आपण. चलो. तर गाईज, प्रॉपरमध्ये कपडे वगैरे घातलं. तर असा काही विषय नाही, राखाडी आहे म्हणून राखाडी घातलाय. जो भेटला तो कपडा घातला. चला आता जाऊ. तर गाईज, पहिले तर आपण चाललो स्टेशनकडं, ज्यांच्या ट्रेननी येतोय त्याला बघायचे आणि मग ओम्याला भेटून तिकडून जायचे आता डायरेक्ट वेनगावला. तर गाईज, आता आलोय आम्ही विठ्ठलाच्या मूर्तीच्या इथं. ह्यो नित्या लवकरच बिग ब्लास्ट करणार आहे बाई.
भाई, मला फोटो काढायचे आता.
फोटो काढायचे?
मग मला फोटो काढायचे.
काय करणार आहे फोटो काढून? पोरी?
पोरी नाही रे, आपला स्टोऱ्या टाकायचं बस.
मग स्टोरी कोणासाठी?
आपल्यासाठी.
आईच्या गावात. चल. तर गाईज, आता आम्ही चाललोय कॉलेजच्या इथे. आईच्या गावात. वेनगावला जायचा कॅन्सल झाला. बोलतात क्लासला टाइम होईल म्हणून, क्लासला टाइम होईल म्हणून नंतर जाऊ बोलतात. खरे केलं मला चाललंच का संध्याकाळी? हा, मी पण जाईल. तर जस्ट आता क्लास वगैरे सुटलाय. ओम ओम शेलके आणि सायराज बोराडे दोघं जण आहेत माझ्यासोबत. तर चला बघू काय काय होतं ते. तर गाईज, एक तासाच्या प्रवासानंतर आता आम्ही आलोय केलंबा देवीच्या इथं. ओम इकडे गाडी पार्क करतोय. तर गाईज, तशी गाडी लावली. गाडी लावायला पण जागा नाही, पब्लिक बघू शकता इथं. तर गाईज, इथं ओम्या पुढे चाललाय आणि गर्दी बघू शकता भाई, काय गर्दी आहे बेकार.
प्रेम.
तर बघा गाईज, पालना बिलना आहे ते ओम्या. काय रे, तुम्ही तर कॅन्सल करणार होतो ना भाई? मला बोलतात का सोमवारी जाऊ. का रे, बर्थडेला जायचा होता?
बर्थडेला जायचं होतं जरा, पण आता कॅन्सल केलं प्रेमसाठी. काय जाऊ द्या.
बड्डे बिड्डे काय नव्हता.
बड्डे बिड्डे काय नव्हता, आयला आयटमला भेटायला जायचे त्याला. हे त्याची कमानी आहे आणि गर्दी बघा काय काय सॉलिड गर्दी आहे.
ऐक ना.
तर काय आता कमानीचं आम्ही चाललो वरती. गर्दी बघा किती गर्दी, गर्दी जाम बेकार गर्दी आहे. तर आता आपण चाललो वरती.
मला नाही का भाई?
यो काय भाऊच आहे आपला, पण कधी कधी नाटकं करतो म्हणून आरमोठे आहे बाका.
भाई, मला नाही दाखवत का?
काय देऊ कारंजा बघा कसले बेकार ना.
बेकार बेकार, वन साइड बेकार.
बेकार.
नांद नाही भाई, नांद नाही.
यो आपला एनर्जी बॉय.
काय बोलतो?
आमचा एक माणूस आलेला नाही नितीन कोलंबे, आम्हाला त्याने आयत्या टायमा बसवलाय, डबल त्याला कुठे नेणार नाही.
डबल त्याला. ए ऐक रे, तुला कुठे नेणार नाही परत.
हा. भाई आयत्या टायमा बसवतो.
तर काही जाम बेकार गर्दी आहे वरती.
इथून वरती फक्त 10-15 मिनिटाचच आहे. आवरा वरती आला.
गर्दी बघ ना कसली आहे. तर गाईज पक्की गर्दी आहे वरती. काय रे, कुठे गेला? तर गाईज ओम्या बोलतो इकडून जाऊ, पण यो दादा बोलतो इकडे. लोक बघ किती आहेत. पडला तर एवढ्यांच्याच इज्जत जाईल. काय बोलायचं करतो का?
नको नको नको, ट्राय करतो एकदा, एकदा ट्राय करतो.
तर गाईज मागे गर्दी बघू शकता, नुसती लोकांना लोकच दिसतात हे बघा. यो ओम्या भाई वरती चढलाय. हा ओम्या भाई टॉपचा विषय आहे.
कॅपरा फुटली आवऱ्यावरती यायला.
तर काही जाम बेकार गर्दी आहे. आम्ही खरं खरंशी वरती निघलो. हे बघा लय बेकार. थांब रे एक मिनिट. तर काय जाम बेकार गर्दी आहे. यो मागे राहिलेला काय तरी भांडून बिंडून आणलाय त्याला पुढं.
मग पाय बांधची मारी. फायनल दर्शन होणार आता
चला आता वरती जाऊ.
7ला घरी जायचं होतं आपण.
समोरच मंदिर आहे. तर काय 7 वाजता घरी जाणार होतो, 7 इथेच वाजलेत.
आता बर्थडे राहिला माझा तिकडच.
बड्डे बिड्डेला कुठं यायला पाया पडायला आले ना. तर काय एकदम प्रॉपर मध्ये दर्शन वगैरे झालं. आणि इथं मागे बघू शकता डीजे वगैरे आहे, पण आता बंद झालाय, गर्दी पक्की झाली म्हणून. तर आता बघून निघू, नाही तर थांबू. तर काय एकदम प्रॉपर मध्ये दर्शन वगैरे झालं. ते पुढे चाललेत, अजून 2 जण आपल्यामध्ये ऍड झालेत. चला भेटू त्यांना पण आता थोड्या वेळात. ह्यो एक भाऊ ऍड झालाय आपल्यामध्ये. काय नाव आहे तुझा? तेजस. चल. तर काय दर्शन वगैरे घेऊन आम्ही आता घरी निघलेलो. इथं आपली ऍक्टिव्हा आहे, जागाच नाही जायला भाई, अख्खा ट्रॅफिक जाम आहे.
बाकी नाही म्हणजे ट्रॅफिक मध्ये अटकायला लागला आहे.
तिकडं पण ट्रॅफिक आहे. तर काय जात आहे 4 पाट्यावर आणि हे दोघं जर गेलं घरी, आता मी चाललो घरी. आता घरी गेल्यावर भेटू. हॅलो गाईज, तर आता पाऊस आलाय पक्का. आता पोचलो मी हॉटेलला आणि आजचा ब्लॉग पण आपण इथेच एंड करूया. बाय बाय गाईज. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.